डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं एक गाव होतं. त्या गावातील एक वृद्ध व्यक्तीचा श्वास हळूहळू कमी होत चालला होता. घरातले लोक उदास चेहऱ्याने त्यांच्या आजूबाजूला बसून चिंतित होते. श्वासांची ओढ आता हळूहळू कमी होत चालली होती आणि काही वेळानंतर श्वास एकदमच बंद झाला. त्याचवेळी शरीर एकदम शांत झाले, पण असं वाटत होतं की त्याच्याबरोबर काहीतरी वेगळं घडत आहे. आत्मा शरीराच्या कवचातून शांतपणे बाहेर पडू लागला. तो क्षण इतका सूक्ष्म होता की डोळ्यांना भासला नाही, पण आत्म्याला उमगले की तो आपल्या बंधनातून मुक्त झाला आहे. सुरुवातीला आत्मा आपल्या दे देहाभोवती तरंगताना जाणवतो. त्याच्या कानावर ते स्टांचा रडवेला आवाज, हंबरडा पोहोचतो. स्वतःचा मृतदेह डोळ्यांसमोर दिसतो. पण आश्चर्य म्हणजे आता यातना नाहीत. प्रथमच आत्मा हलका, बंधनमुक्त आणि निराकार भासतो. तरी देखील अंतःकरणात एक ओढ असते, माझे जिवलग, माझं घर, माझं जगलेलं आयुष्य. धर्मग्रंथानुसार मृत्यूनंतर आत्मा ज्या टप्प्यात अडकतो त्याला प्रेतावस्था म्हणतात. या काळात आत्मा अजूनही या जगाशी नातं टिकवून ठेवतो. त्याला आपलं अस्तित्व भासू लागतं, पण त्याची भाषा कुणालाच ऐकू येत नाही. जणू तो अदृश्य झाला आहे. घरचे त्याला स्पर्श करू शकत नाहीत आणि तो त्यांच्याशी संवाद साधू शकत नाही. ही अवस्था थोडा काळ टिकते. काही आत्मे या टप्प्यावर गोंधळून जातात. अचानक आलेली स्वातंत्र्याची जाणीव त्यांना कधी आकर्षक वाटते तर कधी भयानक. यावेळीच असे मानले जाते की यमदूत किंवा देवदूत प्रकट होतात. चांगले कर्म केलेल्या आत्म्याजवळ प्रकाशमय दूत येतात आणि त्याला प्रेमळ मार्गदर्शन देतात. वाईट कर्म करणाऱ्यांसमोर गडद भयानक छाया उभ्या राहतात आणि त्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. गरुड पुराणानुसार देहत्यागानंतर आत्म्याला अखेरीस यमलोकाचे द्वारी पोहोचायचं असतं. पण हा प्रवास लगेच सुरू होत नाही. प्रारंभी काही दिवस आत्मा आपल्या कुटुंबाजवळ, घराजवळ राहतो. त्यामुळेच आपल्या धर्मात अंत्यसंस्कार विधीचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. पिंडदान आणि तर्पणाद्वारे आत्म्याला शांती मिळते व तो पुढील मार्गावर निघू शकतो. बौद्ध परंपरेनुसार मृत्यूनंतर आत्मा बर्दो नावाच्या मध्यम अवस्थेत जातो. ही अवस्था साधारण एकोणपन्नास दिवसांची मानली जाते. या काळात आत्मा अनेक दृश्ये अनुभवतो. प्रकाश, आवाज, आठवणी, भीती सगळं एकत्र डोळ्यांसमोर तरंगत राहतं. या अवस्थेत आत्म्याचे कर्म त्याला पुढील जन्माकडे नेण्याचा मार्ग आखतात. पहिलं ठिकाण जिथे आत्मा थांबतो ते म्हणजे कर्माचं आरसासारखं स्थान. त्याला आयुष्यातील प्रत्येक लहान मोठी कृती पुन्हा समोर येते. अगदी सूक्ष्म चूक असो वा निस्वार्थी मदत, काहीही लपून राहत नाही. सत्कर्म तेजस्वी प्रकाशासारखी चमकतात आणि वाईट कृती गडद अंधाराप्रमाणे व्यापून टाकतात. हीच ती पहिली पायरी आत्म्याला स्वतःची खरी ओळख पटण्याची. तो कोण होता? त्याने काय केलं? त्याने कोणाला दुखावलं? कोणाला मदत केली? याचं प्रतिबिंब त्याच्या आत्म्याला दिसतं. आणि मगच पुढचा प्रवास सुरू होतो, यमलोक, पितृलोक, पुनर्जन्म किंवा मोक्षाकडे.